जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजार भाव रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज पुणे APMC गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये 70 गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 29 ते 30 रुपये, 30 रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. गोळे कांद्यांना 29 ते 30 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला, तर मोक्कल साईज 28 ते 29 रुपयापर्यंत विकली गेली. मीडियम साईज 27 ते 28 रुपये, गोल्टा गोल्टी 20 ते 26 रुपये, चिंगळी कांदे 10 ते 15 रुपयापर्यंत, तर कमी कत्ती असलेले डिस्कलर कांदे 26 ते 27 रुपयापर्यंत आज पुणे APMC गुलटेकडी मार्केट यार्ड येथे कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. 30 रुपये हे वक्कल एखाद दुसरे होते. जास्तीत जास्त 28-29 रुपयापर्यंत बाजारभाव पुणे APMCमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब.